हॅलो गण्या. अ मावशी, बोल ना. कोठे आहेस रे बकऱ्या? इकडं मिस्त्री कामावर आलो. ठेकेदार भाजरावाला गेलाय. लवकर 5 मिनिटामध्ये काय तर घेऊन देऊन बोल. तू का ना पेपरामध्ये नापास झालास? अव हो मावशी, माझ्या बापानं मला पक्का सुतावलं. नापास झालो म्हणून कोणी एवढा गांड फुटतलं मारतेत का? माझ्या चेहऱ्यावर अशी बुक्की मारलं का एक साईडची दाढ तुटली व. आता कपाराला पट्ट्या लावून मी इकडे मिस्त्रीच्या कामावर आलो मावशी. माझ्या बकऱ्या, तुला अभ्यास नाही करता आला का? अन तुझा मित्र डेंग्या पास झाला का तो? अव मावशी, तोही नापास झाला. त्याच्या बापानं त्याला घराच्या बाहेर काढलं. आता मी ज्या साईटवर काम करत आहो ते ती हा भोसडीचा डेंग्या जेसीबी चालवत आहे. माये माये, दोन्ही बकऱ्यानं नाव रोशन केला ना.
अबे, काम करावं लागल्या का फोनवर बोलावं बे? भोसडीच्या एव्हा तुमचा पगारच काटतो हो.
ए, मावशी, ठेकेदार आला. मग रात्री बोलतो तुझ्या सोबत काय तर.
भोसडीच्या, मला ठेकेदार म्हणतेस? Civil engineer.